योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. विश्वराग झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी. योगी पावन मनाचा. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश. योगी पावन मनाचा. विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा.
रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर स्वाती देशपांडे. आजपासून आपण मुक्ताबाईने रचलेले ताटीचे अभंग पाहूयात. एके दिवशी ज्ञानदेव माधुकरी मागायला गेले होते. तिथं एक दुर्दैवी प्रसंग घडला. एक कर्मठ ब्राह्मण त्यांना अद्वा तद्वा बोलला. ते अर्वाच्य बोल ज्ञानदेवांच्या जिव्हारी लागले. शिवाय त्यांच्या माधुकरीच्या झोळीमध्ये शेण माती टाकले. ज्ञानदेवांच्या ठिकाणी असणारी सहिष्णुता संपावी अशी ही घटना घडली. इथं ज्ञानदेवांचा अपमान तर झालाच, पण अन्नाचाही अपमान झाला. उपेक्षा, उपहास, अपमान आणि समाजामध्ये असलेले जाणीवेचे अज्ञान यामुळे ज्ञानदेव उद्विग्न झाले, स्वतःवरच रागवले आणि ताटीचे म्हणजे झोपडीचे दार लावून आत बसले. जगाशी संपर्क न ठेवायचा निश्चय करून ज्ञानदेव आपल्या झोपडीची कडी लावून आत बसले.
तेव्हा मुक्ताबाई ज्ञाना ताटी उघड, दार उघड असं लढीवाळपणे म्हणत त्यांना हाक मारते. खरं तर ही गोष्टच खूप अलौकिक अद्भुत आहे. प्रत्यक्ष ब्रह्म असणाऱ्या ज्ञानोबारायांना का बरं विसर पडावा? कारण जर विसर पडला नसता तर संपूर्ण विश्व ज्ञानचितकळा मुक्ताईने केलेल्या बोधास मुकले असते. मुक्ताबाईंनी रचलेल्या ताटीच्या अभंगांमधून लोकसंग्रहाचे तत्त्वज्ञान बीजरूपाने आले आहे. योगी पावन मनाचा, साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. श्री संत ज्ञानेश्वर माऊली हे मुळात नाथपंथाचा उपदेश घेतलेले श्री निवृत्तीनाथांचे शिष्य होते. योग साधनेने सिद्धयोगी बनलेले होते आणि म्हणून योगी. त्याचबरोबर पंढरीच्या संतमेळ्यात कार्य करणारे संत म्हणूनही त्यांची महती आहे. त्यामुळे योगी आणि संत या दोन्ही शब्दांनी मुक्ताईने ज्ञानदेवांना संबोधले आहे. जो योगी पवित्र मनाने श्रेष्ठ झाला त्याने सामान्य जनांकडून झालेल्या अपराधांमुळे विमनस्क न होता ते अपराध सहन करायचे असतात. तेव्हा विश्व म्हणजे सारे लोक जरी प्रसंगवशात वन्ही झाले, वन्ही म्हणजे क्रोधवश झाले, तरी संतवृत्ती आत्मसात केलेल्याने जनसामान्यांप्रमाणे राग न धरता उलट त्या क्रोधरूपी अग्नीचे शमन करणारे पाणी व्हायचं असतं. ही सारी कृती सुखे म्हणजे सहजपणे व्हावी. सामान्य लोक मनातील राग व्यक्त करताना प्रसंगी दुर्वचन करतात. अशा वेळी या शब्दरूपी शस्त्रांनी प्रथमतः क्लेश होणारच, परंतु हा त्रास न लक्षात लक्षात न घेता उलट संतवृत्तीच्या व्यक्तीने, म्हणून संती या शब्दामागील भूमिका जाणून घेऊन त्यातून आपल्या मनाला उपदेश करून बोध करून देण्याचा प्रयत्न आहे हे जाणावे. म्हणून मुक्ताई म्हणते, विश्वरागे झाले वन्ही वन्ही संती सुखे व्हावे पाणी. पुढं म्हणतात, शब्दशस्त्रे झाले क्लेश, संती मानावा उपदेश.
अखिल विश्वाची निर्मिती म्हणजे एक वस्त्र, पट आहे असे मानले तर ही निर्मिती ज्या ब्रह्माकडून झाली ते ब्रह्म या वस्त्रात सर्वत्र सामावून असणारच. वस्त्रात ज्याप्रमाणे सर्वत्र सूत म्हणजे दोरा असतोच, तसे या विश्वरूप वस्त्रात ब्रह्मरूपी दोरा हा असतोच. तेव्हा मी, तू या कल्पनाही व्यर्थ आहेत. सर्व काही ते ब्रह्मच आहे. मग राग कोणी कोणाचा आणि का धरायचा? अपशब्द कोणी कोणास आणि का बोलायचे? असा हा आत्मज्ञानातला अवघड विचार सामान्य जनांना समजला नाही तरी ज्ञानदेवांना निश्चित समजतो. म्हणून मुक्ताई म्हणते, विश्वपट ब्रह्म दोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. या दृष्टीनेच त्या विचाराची केवळ सूचना करून मुक्ताई ज्ञानेश्वरांना ताटी उघडण्याची विनंती करत आहे. ताटीचे अकरा अभंग म्हणजे मुक्ताईने जगाला अकरा ज्ञानसूर्य प्रदान केले आहेत. हा उपदेश नाही तर हा विश्वकल्याणाचा संवाद आहे. आणि मुक्ताई ज्ञानदेवांनाच सांगते की आपणच जे मला शिकवलं आहे, आपणच जे आम्हाला सांगितलं आहे तेच मी आपल्याला जाणीव करून देत आहे, आठवण करून देत आहे. ब्रह्मतत्वाने योग्याच्या ठाई असलेल्या साम्यभावाची जाणीव मुक्ताबाई करून देते. सर्वांसाठी या अभंगातून एक चांगला संदेश आहे, कारण हिंसा, अहंकाराची भावना सर्वांमध्ये अधिक प्रमाणात दिसून येते. तेव्हा आपल्या मनातले कवाडे आणि माणुसकीची ताटी उघडणं हे गरजेचं आहे. आजची सेवा विठ्ठलचरणी समर्पित. धन्यवाद.